सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जाणार आहोत तळ कोकणातील मराठ्यांच्या आरमाराचे राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या विजयदुर्ग या किल्ल्यावर. देशावरून तळ कोकणात उतरण्यासाठी अनेक घाट आहेत, पण सध्या छावा चित्रपटामुळे प्रसिद्ध झालेल्या आंबा घाटाने आम्ही खाली कोकणातील राजापूरला उतरलो व तेथून पुढे विजयदुर्ग किल्ल्यापाशी पोचलो. हाच तो आंबा घाट आहे. या घाटातून छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरमध्ये पकडून देशावरील पेडगावच्या किल्ल्यात नेले होते. विजयदुर्ग किल्ला पुण्यापासून तीनशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. पुण्याहून विजयदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी एस टीची सोय आहे. ही एस टी पिंपरी चिंचवडमधून निघते व स्वारगेटला येऊन तिथनं पुढे विजयदुर्ग किल्ल्यावर जाते. विजयदुर्ग किल्ल्याच्या आसपास अनेक हॉटेल, होमस्टे आहेत. तेथे तुमची राहण्याची व जेवणाची चांगली सोय होऊ शकते. सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो, saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात असलेला प्रसिद्ध असा विजयदुर्ग किल्ला बघण्यासाठी. काल संध्याकाळी आम्ही पुण्यावरनं निघालो आहोत व रात्री उशिरा आम्ही या विजयदुर्ग किल्ल्यापाशी असलेल्या श्री रामेश्वर होमस्टे पाशी उतरलेलो आहोत. आता आपण तीन दिवस कोकणात राहणार आहोत. आज आपण विजयदुर्ग किल्ला व त्याचा आसपासचा परिसर एक्सप्लोअर करणार आहोत. तर उद्या इथून जवळ चाळीस किलोमीटर अंतरावर असलेला घेरा यशवंतगड हा किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत.
तर दुपारी उद्या आपण तिथनं जवळच पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेला देवघळी बीच हा एक्सप्लोअर करणार आहोत. तर पुण्याला जाताना पावसजवळील पूर्णगड एक्सप्लोअर करणार आहोत. असे एकूण चार व्हिडिओ आपले बनणार आहेत. तुम्ही जर का या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला हे सर्व व्हिडिओ बघता येतील. तर तर मग चला आपण या व्हिडिओमधनं विजयदुर्ग किल्ला व त्याचा आसपासचा परिसर एक्सप्लोअर करू. आम्ही सकाळी हॉटेलवर गरम गरम नाश्ता करून दहा वाजता येथून जवळच असलेल्या श्री रामेश्वर मंदिराकडे निघालो. आपण आता विजयदुर्गपासून साधारणतः तीन किलोमीटर अलीकडं असलेल्या श्री रामेश्वराच्या मंदिरात आलेलो आहोत. मागं तुम्हाला दिसत असेल ही कमान आहे, हे अतिप्राचीन रामेश्वराचं मंदिर आहे. तर मागं आता आपण आज जाऊ आणि रामेश्वराचं दर्शन घेऊ आणि रामेश्वराचा इतिहास काय आहे याची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. मंदिराच्या कमानीपाशी असलेल्या या ओट्यावर ही एक तोफ दिसली. ही समोरची जी पायवाट दिसते ही दगड खोदून त्यातनं तयार केलेली आहे. समोर तुम्हाला दिसते ते कौलारू रामेश्वराचं मंदिर आहे. आमचे कार्यकर्ते पुढे चालत चाललेले आहेत. हे बघत बघताय तुम्ही, हे पूर्ण दगडामध्ये खोदून ही पायवाट केलेली आहे. ही एक घंटा आहे मोठी. पूर्ण मंदिराला दगडी तटबंदी आहे. चला आपण आत जाऊ आता मंदिरात. पूर्ण लाकडी कोरीव काम. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ही अशी भिंतीवरची चित्रे रंगवली ती. थोडा अंधार आहे त्यामुळे नीट दिसत नाही आहेत. पूर्ण लाकडी कोरीव काम. दरवाजा लाकडाचा आहे.
चला आता आत मंदिरात जाऊ. आणि आतलं जे आहे सभामंडप हा दगडाचा आहे, बाहेरचा लाकडाचा आहे. हा खाली खांब दगडी आहेत आणि वरती त्याला लाकडाचं हे केलंय. नंदी आहे, वरती छत कौलाचं आहे. चला आपण आता त्या मंदिरापासून दिसणारा आसपासचा परिसर पाहू. मंदिराच्या मागील बाजूस हे जे दिसत आहे तो अरबी समुद्र आहे, तर समोरच्या बाजूला जी दिसत आहे ती वाघोटन खाडी आहे. हे श्री रामेश्वराचं मंदिर प्राचीन असून शिवकाळात पण या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला होता. तर त्यानंतर पेशवे काळात नाना फडणवीसांचे बंधू गंगाधर पंत भानू यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराच्या डाव्या बाजूला असलेल्या या कमानीतून बाहेर गेल्यावर ही समोर सरखेल कान्होजी आंग्रे यांचे पुत्र सरखेल संभाजी आंग्रे यांची छत्री व बाजूला सतीशिळा दिसतात. चला आता आपण विजयदुर्ग किल्ल्याकडे जाऊ. विजयदुर्ग किल्ला पाहून झाल्यावर संध्याकाळी आपण सरखेल कान्होजी आंग्रे यांनी बांधलेली आरमारी गोदी पाहणार आहोत. या आरमारी गोदीला मराठेशाहीच्या इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण आता विजयदुर्ग किल्ल्याच्या जवळ येऊन पोहोचलेलो आहोत. हा किल्ला समुद्र सपाटीपासून वीस ते तीस मीटर उंचीवर आहे. चला आपण आता या दरवाजातून आत जाऊ. आपण जमिनीवरूनच किल्ल्यात प्रवेश केला आहे तरी या किल्ल्याला जलदुर्ग म्हणतात. त्याचे कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. या किल्ल्याचे पहिले नाव घेरिया असे होते. ते विजयदुर्ग कसे पडले हे पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. दरवाजाच्या समोरच हे एक मारुतीचे मंदिर आहे. चला आपण आता मारुतीरायाचे दर्शन घेऊन पुढे जाऊ.
विजयदुर्ग किल्ल्याची माहिती सांगणारे बोर्ड पुरातत्व विभागाने येथे लावलेले आहेत, ते वाचून घ्या. आपण आता विजयदुर्ग किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोहोचलेलो आहोत. इथे प्रत्येकी पाच रुपये तिकीट काढून पुढे जावे लागते. या दरवाजाला जीबीचा दरवाजा असे म्हणतात. इथे तुम्हाला किल्ल्याची माहिती सांगणारे गाईड पण मिळतात. हा आपल्या महाराष्ट्रातील एकमेव असा किल्ला आहे की ज्याला तिहेरी तटबंदी आहे. ही भव्य अशी तटबंदी नीट पाहिली तर त्यावर पांढऱ्या खुणा व खड्डे बुजवलेले दिसत आहेत. त्या पांढऱ्या खुणा व खड्डे म्हणजे शत्रूंनी किल्ल्यावर तोफगोळे टाकलेल्याच्या खुणा आहेत. तटबंदीला तुम्हाला वरच्या बाजूला जंग्या दिसत आहेत बघा, तर खालील बाजूस एक होल दिसत आहे, ज्या होलचा उपयोग पावसाळ्यात किल्ल्यावर साचलेले पाणी खाली या नालीतून समुद्रात सोडण्यासाठी केला जात असे. चला आपण आता या समोरच्या दोन भव्य बुरुजांच्या मध्ये गोमुखी पद्धतीने बांधलेल्या महादरवाजाकडे जाऊ. गोमुखी दरवाजाचे वैशिष्ट्य म्हणजे जोपर्यंत तुम्ही दरवाजाच्या जवळ येत नाही तोपर्यंत तुम्हाला दरवाजा दिसत नाही. भव्य अशा या महाद्वाराचे लाकडी दरवाजा मात्र पडलेला आहे. दरवाजाचे काही अवशेष दिसत आहेत. आत गेल्यावर डावीकडच्या देवळीतून वर नगारखान्याकडे जाता येते, तर उजवीकडची देवळी ही पहारेकऱ्यांसाठी असावी असे वाटते. आपण आत आल्यावर दरवाजाच्या वरती हा नगारखाना दिसत आहे. मुख्य दरवाजाच्या समोर असलेल्या या चौथऱ्यावर दोन भव्य अशा मोठ्या तोफा व काही तोफगोळे ठेवलेले आहेत. किल्ल्यात प्रवेश केल्यावर ज्या डाव्या बाजूला असलेल्या वास्तू आपण आधी बघणार आहोत, तर उजव्या बाजूच्या वास्तू नंतर बघणार आहोत. हा किल्ला सतरा एकरमध्ये पसरलेला आहे, तर एकूण या किल्ल्याला सत्तावीस बुरुज आहेत. किल्ला पूर्ण पाहण्यासाठी दोन ते अडीच तास लागतात, त्यामुळे आपला व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. ही समोर जी वास्तू दिसत आहे तिला खलबतखाना असे म्हणतात.
काही महत्त्वाच्या गोष्टी व गुप्त चर्चा करायच्या असतील, काही मसलती करायच्या असतील तर या खोलीत केल्या जायच्या. या इमारतीच्या भिंती जवळजवळ आठ फूट रुंद आहेत, त्यामुळे आतील चर्चा बाहेर कधी ऐकू येणार. त्याला लागूनच असलेल्या जिन्याने आपण आता निशाणी बुरुजाकडे जाऊ. हा किल्ला प्राचीन आहे. कोणकोणत्या राजवटींनी या किल्ल्यामध्ये कारभार केला, किल्ल्याचा इतिहास काय आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. इतिहासाबरोबरच या किल्ल्यावर एक महत्त्वपूर्ण अशी वैज्ञानिक घटना घडलेली आहे, ज्यामुळे या किल्ल्याचे नाव जगाच्या नकाशावर आले आहे. ही घटना काय आहे हे मी तुम्हाला त्या जागेवर गेल्यावर सांगणार आहे. निशाणीच्या बुरुजावर आत गेल्यावर उजवीकडे देवळीत एक छोटी शंकराची पिंड दिसत आहे, तर समोर निशाणीचा उंच असा खांब आहे. समोर डाव्या हाताला जी दिसत आहे ती वाघोटन खाडी आहे, तर उजव्या बाजूला अरबी समुद्र आहे व समोर खाली जो चिंचोळा जमिनीचा भाग दिसत आहे तो पूर्वीच्या काळी नव्हता. त्या ठिकाणी खोल खंदक खोदला गेला होता व अरबी समुद्राचे पाणी त्या खंदकातून खाडीत सोडले गेले होते. किल्ल्यावर येण्यासाठी लाकडी पूल होता. कोणी महत्त्वाची व्यक्ती, सरदार, शिलेदार, घोडेस्वार येणार असतील तर तो लाकडी पूल त्या खंदकावर टाकला जायचा व ते आत आल्यानंतर तो काढला जायचा. त्या खंदकामुळे हा किल्ला चारही बाजूनी पाण्याने वेढलेला असायचा, त्यामुळं या किल्ल्याला जलदुर्ग असे म्हणतात. या निशाणी बुरुजापासून तटबंदीवर चालत पुढे गेल्यावर ही माडीची इमारत लागते. ही माडीची इमारत तीन मजली असावी असे वाटते. चला आपण आता या जिन्याने खाली उतरून पुढे जाऊ. खाली उतरल्यावर हे तुलसी टाके लागते व त्याच्यासमोरच ही घोड्याची पागा नावाची इमारत आहे. पण काहींच्या मते ही घोड्यांची पागा नसावी. घोड्याच्या पागेपासून पायवाटेने पुढे गेल्यावर ही निशाणकाठीची छोटी टेकडी दिसते. या टेकडीवरच छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकल्यावर येथे भगवा झेंडा फडकवला होता व त्यावेळी मराठी पंचांगानुसार विजय संवत्सर चालू होते, म्हणून महाराजांनी या किल्ल्याचे नाव विजयदुर्ग ठेवले. चला आपण आता या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास बघू.
या किल्ल्याची बांधणी शिलाहार राजा भोज दुसरा याने बाराव्या शतकात केली. त्यानंतर देवगिरीचे यादव, बहामणी, आदिलशाह असा प्रवास करत हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. महाराजांनी गडाचे महत्त्व ओळखून मूळ पाच एकरात असलेला हा किल्ला सतरा एकरापर्यंत विस्तारित केला. पुढे सतराव्या शतकात सरखेल कान्होजी आंग्रेंच्या आधिपत्याखाली विजयदुर्ग हा किल्ला मराठ्यांची आरमारी राजधानी होता. सतराव्या शतकात मराठे विरुद्ध इंग्रज, मराठे विरुद्ध डच, मराठे विरुद्ध पोर्तुगाल असे अनेक सागरी युद्ध झाले. या सर्व युद्धाचा हा किल्ला एक साक्षीदार आहे. नंतर अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. अरबी समुद्राच्या लाटेशी अनेक वर्ष झुंज देत उभे असलेले हे बुरुज बघून आपण आता या पायवाटेने किल्ल्याच्या वरील भागात असलेल्या भवानी मातेच्या मंदिराकडे जाऊ. हे जे समोर दिसत आहे ते भवानी मातेचे मंदिर आहे. मंदिर आता पडलेले आहेत. मंदिराचे ज्योती दिसत आहेत. या छोट्या एका जोत्यावर ही महिषासुरमर्दिनीची मूर्ती दिसत आहे. भवानी मातेच्या मंदिराच्या मागील बाजूस याच मोकळ्या जागेत एक वैज्ञानिक घटना घडलेली आहे. ही जागा साहेबांचे ओटे किंवा साहेबांचे कट्टे म्हणून ओळखले जाते.
अठरा ऑगस्ट.
अठराशे अडुसष्ट साली झालेल्या खग्रास सूर्यग्रहणाचा अभ्यास करण्यासाठी ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ सर जे नॉर्मन लॉकियर या विजयदुर्ग किल्ल्यावर आले होते. या किल्ल्यावर येऊन यांनी याच ओट्यावर त्यांच्या दुर्बिणी लावल्या होता व सूर्याचा वेध घेतला होता. सूर्याचा तप्त वातावरणातील एक नवीन मूलद्रव्याचा त्यांनी शोध लावला व त्याला हेलियम हे नाव दिले. यामुळेच विजयदुर्ग किल्ल्याला हेलियमचे पाळणाघर असे म्हणतात. साहेबांच्या ओट्यापासून पुढे गेल्यावर ही तटामधील एक खोली लागते. याला जाखणीची जागा असे म्हणतात. याच खोलीच्या बाहेर ही बांगडी प्रकारातील एक मोठी तोफ आहे. या तोफेला जाखणीची तोफ असे म्हणतात. ही समोरची जी इमारत दिसत आहे ती आठशे वर्ष जुनी आहे. या इमारतीला धान्याचे कोठार असे म्हणतात. त्याच्यावरती जे बांधलेली इमारत दिसतीये ती आत्ताच्या काळात बांधलेली आहे, पण ती बऱ्यापैकी पडलेली आहे. तर हे हे कोठार अनेक वर्ष अजून व्यवस्थित आहे. पूर्वीच्या काळी या धान्याच्या कोठारामध्ये धान्य साठवले जायचे. चला आता आपण आत जाऊन काय आहे ते बघू.
या धान्याच्या कोठाराला लागूनच हा एक मोठा पाण्याचा तलाव आहे. पावसाचे पाणी या तलावात साठवले जायचे. चला आपण आता मुख्य दरवाजाकडे जाऊ व दरवाजाच्या डाव्या बाजूला असलेल्या सर्व वास्तू बघू. ही समोरची जी इमारत दिसत आहे त्याला दारुगोळ्याचे कोठार असे म्हणतात. किल्ल्याच्या संरक्षणासाठी लागणारा दारुगोळा या ठिकाणी साठवून ठेवला जाईल. याचं वैशिष्ट्य म्हणजे या इमारतीच्या छताला पण दगडं लावलीत बघा, म्हणजे हे छत दगडांचं आहे. आता आत जायचा दरवाजा बंद केलाय, आता आपल्याला आतनं बघता आलं असतं. चला आपण आता पुढे जाऊ. या दारुगोळा कोठाराच्या समोरच ही सदर आहे. चला ते आपण आता आत जाऊन बघू. डाव्या बाजूला हा जो मोठा हॉल दिसत आहे त्याला पूर्वीच्या काळी फड असे म्हणत असे. म्हणजेच या ठिकाणी चिटणीस, फडणीस, कारकून हे बसून त्यांची ती कामं करत असत. आतल्या बाजूला दरबार आहे. आतली ही मोठी जागा म्हणजे दरबार म्हणून ओळखली जाते. याला दोन दरवाजे आहेत. बहुतेक याला वरती एक माडी असा. दरबाराच्या समोरील बाजूसच एक काही चौकोनी आकाराचे ज्योती दिसत आहेत. ते बहुतेक त्या काळातील वॉशरूम असावे असे वाटते. चला आपण आता या समोरच्या भुयारातून किल्ल्याच्या बाहेरील बाजूस असलेल्या खुबलढा बुरुजाकडे जाऊ. हे भुयार चांगलेच वीस ते पंचवीस फूट लांब दिसत आहे. या भुयारात हवा खेळती राहण्यासाठी समोरासमोर होल ठेवलेले आहेत.
या बुरुजाचे वैशिष्ट्य म्हणजे हा बुरुज किल्ल्याच्या तटबंदीपासून थोडा बाहेरच्या बाजूस काढलेला आहे. या बुरुजावर बारा तोफा ठेवलेल्या असायच्या. या बुरुजाला एकूण सहा मारजंग्या आहेत. याला मारजंगी म्हणतात. यातून तोफेचे तोंड बाहेर काढून तोफ उडवली जायची, तर याला जंग्या म्हणतात. यातून बाण किंवा बंदुकीच्या साहाय्याने बाहेरील शत्रूवर मारा केला जायचा. आत वेगवेगळ्या दिशेला मारा करता यावा म्हणून अशा वेगवेगळ्या चार जंग्या आहेत. समोर जे हे भुयार दिसत आहे ते खाली किल्ल्याच्या बाहेर समुद्रापर्यंत जाते. यालाच दिंडी दरवाजा किंवा चोर दरवाजा असे म्हणतात. आपण या दरवाजातून आता खाली जाणार आहोत. हे दरवाजाला लागून वरच्या बाजूला धान्याचं कोठार आहे. आतमध्ये खूप अंधार आहे. मी आत गेलो होतो, पण आत खूप वटवाघूळ आहेत, त्यामुळे आपण आत जाऊ शकत नाही. चला आपण आता खाली उतरू. पूर्वीच्या काळी किल्ल्यावर लागणारी रसद बोटीच्या साहाय्याने येथे आणून इथनं या दरवाजाने वर किल्ल्यावर पोहोचवली जायची. चला आपण आता वर जाऊ. आता आपण इथून जवळच असणारी आरमारी गोदी बघण्यासाठी जाणार आहोत. या फाट्यावरून आत वळले की पाच मिनिटातच आपण या गोदीवाडीमध्ये पोहोचतो. इथे गाडी पार्क करून पुढे पायवाटेने चालत जावे लागते. या गोदीत राहणारे सर्वजण ख्रिश्चन आहेत. येथील एका आजोबांनी सांगितले की त्यांची ही सहावी पिढी आहे. तुम्ही जर का विजयदुर्ग किल्ला बघण्यासाठी येणार असाल व इथं मुक्काम करणार असाल तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलेलो आहोत ते श्री रामेश्वर होमस्टे यांचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकला आहे. तुम्ही त्यांना फोन करून इथं राहायला येऊ शकता. त्यांच्याकडे राहण्याची व जेवणाची पण उत्तम प्रकारे सोय होऊ शकते. आपण आता विजयदुर्ग किल्ल्याच्या अलीकडं साधारणतः तीन किलोमीटर अंतरावर शिवकालात बांधलेली गोदी बघण्यासाठी आलेले. ही मागं जी दिसत आहे ही वाघोटन खाडी आहे आणि या खाडीमध्ये
सरखेल कान्होजी आंग्रे यांनी ही गोदी बांधलेली आहे. मराठ्यांच्या इतिहासात या गोदीला अतिशय महत्त्व आहे. अनेक जहाजं, बोटी या गोदीमध्ये दुरुस्ती केली जायची, तसेच नवीन बांधली जायची. ही गोदी मानवनिर्मिती आहे. ही गोदी मागं जो डोंगर दिसतोय तो खोदून तयार केलेली आहे. ह्याची लांबी तीनशे पंचावन्न फूट आहे, तर रुंदी दोनशे अठ्ठावीस फूट आहे. या गोदीचं मेकॅनिझम काय आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
जेव्हा समुद्राची भरती चालू असते तेव्हा नादुरुस्त बोटी जहाजे या दरवाजातून आत आणली जात असत. नंतर समुद्राची ओटी सुरू झाली आणि पाणी मागे गेल्यावर या या चिंचोळ्या जागेमध्ये लाकडी दरवाजा टाकून हा रस्ता बंद केला जात असे व आतील जागा कोरडी झाली त्या नादुरुस्त बोटींचे जहाजांची दुरुस्ती इथे केली जायची. बोटी जहाजे दुरुस्त झाले की हा लाकडी दरवाजा काढला जायचा व भरतीचे पाणी आत आले की बोटी जहाजे त्यामधून बाहेर काढल्या जायच्या. याच पद्धतीने नवीन बोटी जहाजे पण येथे बांधली जायची. त्यासाठी त्या काळात इथे जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे लोक काम करत होती. या आरमारी गोदीच्या संरक्षणासाठी इथे तोफा पण होत्या. त्यातील एक तोफ इथे आपल्याला समोर दिसत आहे. या गोदीवाडीत सर्व ख्रिश्चन असल्यामुळे इथे हा क्रॉस दिसत आहे. चला आपण आता परत फिरू.
chhatrapati shivaji महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा विजयदुर्ग किल्ला आपला आता बघून पूर्ण झाला आहे. हा व्हिडिओ जर का आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा व कॉमेंट करा व तसेच आपले मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांना शेअर करा व असेच नवनवीन गडकिल्ल्यांचे व्हिडिओ व ट्रॅव्हल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.